आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
राहुरी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये तनपुरे गटाकडनं उमेदवारी करण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. त्यामुळे पक्षश्रेष्ठींना या प्रभागामध्ये उमेदवार देण्यास डोकेदुखी ठरतीये. विखे कर्डिले गटाकडनं देखील अनेक जण इच्छुक आहेत आणि त्यामुळे या प्रभागामधील निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असं चित्र दिसतंय. प्रभाग क्रमांक पाच मध्ये सोनार गल्ली, जंगम गल्ली, आझाद चौक, जुनी स्टेट बँक, भागीरथीबाई शाळा, विद्यामंदिर शाळा परिसर, तुळजाभवानी माता मंदिर, सुलतान बाबा शहा दर्गा परिसर येत आहे. या प्रभागामध्ये एकूण दोन हजार नऊशे शहाऐंशी मतदार संख्या आहे. त्यापैकी एक हजार चारशे एकोणसत्तर पुरुष तर एक हजार पाचशे सतरा महिला मतदार आहेत. तसेच नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण असं आरक्षण पडलं आहे. या प्रभागामधनं तनपुरे यांच्या जनसेवा मंडळाकडनं नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी प्रमिला अनिल कासार या इच्छुक असून त्या माजी नगराध्यक्ष अनिल कासार यांच्या पत्नी आहेत. त्यांचे चिरंजीव ओंकार कासार हे सामाजिक कार्यामध्ये नेहमीच सक्रिय असतात. अनिल कासार हे तनपुरे कुटुंबियांचे कट्टर समर्थक मानले जातात. तसेच प्रतिभा संजय पन्हाळे या देखील इच्छुक आहेत. त्यांचे पती संजय पन्हाळे यांचा या प्रभागामध्ये प्रचंड मोठा जनसंपर्क आहे. तसेच भाजपकडनं जयश्री उंडे या इच्छुक आहेत. त्या चंद्रकांत उर्फ राजेंद्र उंडे यांच्या पत्नी आहेत. ते कट्टर विखे समर्थक म्हणून ओळखले जातात. राजेंद्र उंडे हे सामाजिक, राजकीय आणि धार्मिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात. तसेच सारिका धोंगडे या देखील इच्छुक आहेत. त्या नारायण धोंगडे यांच्या पत्नी आहेत. नारायण धोंगडे हे भाजपचे कट्टर समर्थक आहेत. तसेच सुजाता कोरडे या देखील इच्छुक आहेत. त्यासोबतच प्रियंका काशीद या देखील भाजपकडनं इच्छुक आहेत. तसेच सर्वसाधारण जागेसाठी भाजपकडनं गणेश खैरे हे देखील इच्छुक आहेत. ते स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे कट्टर समर्थक आहेत.
त्यांचा जनसंपर्क देखील दांडगा आहे. त्यांनी मागील पंचवार्षिकमध्ये निवडणूक लढवली होती, त्यावेळी त्यांचा निसटता असा पराभव झाला होता. मात्र यंदा त्यांनी युवा वर्गाचं मोठं संघटन केल्याचं दिसतंय. तसेच सर्वसाधारण जागेसाठी तनपुरे गटाकडनं गजानन सातभाई हे इच्छुक आहेत. त्यांच्या आई सुमती सातभाई या मागील पंचवार्षिकमध्ये प्रभारी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आहे. तसेच या प्रभागामधनं गोपी दहिवाळकर हे देखील इच्छुक आहेत. ते श्रीराम दत्त मित्र मंडळाचे अध्यक्ष असून ते सामाजिक आणि धार्मिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. प्रभागामधील युवा वर्गामधनं त्यांना प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. त्याचबरोबर पांडुभाऊ उर्फ महेश उदावंत हे देखील इच्छुक आहेत. ते माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. तसेच सौरभ उंडे हे देखील इच्छुक आहेत. ते तनपुरे गटामधील सक्रिय कार्यकर्ते आहेत. तर निसार आतार हे देखील या प्रभागामधून इच्छुक आहेत. माजी उपनगराध्यक्ष स्वर्गीय वजीरभाई आतार यांचे ते चिरंजीव आहेत. तसेच योगेश सोलंकी हे देखील प्रभागामधनं इच्छुक आहेत. युवक वर्गामधनं त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. तसेच कृष्णकांत पोपळघट हे देखील इच्छुक आहेत. ते सर्पमित्र म्हणून सर्व परिचित आहेत. ते सामाजिक कार्यात देखील अग्रेसर असतात. प्रभाग क्रमांक पाच मध्ये इच्छुक उमेदवारांची संख्या जास्त आहे. अद्याप कोणत्याही गटाकडनं उमेदवार निश्चिती झाली नाहीये. मात्र भावी नगरसेवक आपापल्या पद्धतीनं प्रचार करतायत. तसेच मोर्चे बांधणी करून तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.